इथं एक माणूस सगळ्या जिल्ह्याचा कारभार चालू आहे. जिल्ह्याचं ऑफिस आहे का नाही?
देखील जिल्ह्याचं आहे.
जिल्ह्याचं ऑफिस आहे आणि एक जण काम करतं की इथं?
नाही नाही.
मग पैसे घ्यायला तर सगळेच राहत असतात ना, ऑनलाईन पैसे तर सगळे जमा होते कंपनीच्या खात्यावर, आणि काम एक जण करू राहिले इथं सगळ्या जिल्ह्याचं.
हां,
आम्हाला सगळं चिवत्यात काढून राहिले का शेतकऱ्याला? शेतकरी परेशान आहे, पीक नाही, पाणी नाही, पाऊस नाही. एक तर पीक विमा आम्ही तक्रारी केलेल्या आहे, 18,000 तक्रारी आमच्या तालुक्यात.
आंदोलनाची दिशा तीव्र करू नका म्हणते, देऊन आश्वासन देऊ करू लागले आंदोलनात.
हा,
तुम्ही वरिष्ठाला फोन लावा तुमच्या, काय लवकर
त्यांनाच लावतोय मी कॉल. हॅलो, ते झाल्टा पाटील पाटील आंदोलन झालं होतं.
13 तारीख.
जगदीश डवले
हां, तर ते इथं, हां, ते इथं सगळे सगळे आलेले ते.
10 जण, सगळे नाही, अजून हल्ला बोल आंदोलन करायचंय आम्हाला.
मग हां, तर हां, बोल ना.
शेतकऱ्यांना
अच्छा, हां, ते कॉल नाही रिसिव्ह घ्या ते. कॉल रिसिव्ह नाही करा ना ते. हां,
हे आम्हाला असं खोटं आश्वासन देऊन गाजर द्यायचं काम न करू.
बरोबर. एक कॉल करून बघ पाय बरं. एक कॉल कर त्याला.
म्हणजे हे तुम्हाला वैयक्तिक नाही बोलू लागलो मी, काही तुमची ना आमची काही बांधारा नाही आहे, आणि आमचं काही वैयक्तिक आमच्या काही एवढ्या लोकांचं नाही आहे, तालुक्यातला विषय हो.
हा ना, नाही विषय काय आहे सर? हा ना, ना. हा ना, तालुक्यातला आहे. आता विषय काय आला, मी आलो 4 तारखेला इथं.
हा नाही, तुमचं आणि आमचं काही बांधारा नाही, आम्ही कंपनीला बोलू लागलो.
हां, नाही आता मी त्यांनी
मला सांगा, हे जिल्ह्याचं ऑफिस तुमच्या आणि इथं एक माणूस काम करतो म्हणल्यावर काय बोला, कंपनीला हजारो कोटीनं रुपये कमी राहिली कंपनी का नाही कमी राहिली?
पूर्ण जिल्ह्याचं तेच बोलतो मी आता त्यांना बोलतो मी.
5 तारीख झाली, 5 तारखेपर्यंत पैसे पडन म्हणे हेमंत शिंदे सर म्हणले होते. आणि इथं आमचं हल्ला बोल आंदोलन आता
अशी येईन का सगळी? हम्म.
शेतकऱ्याला पीक विमा पाहिजे, शेतकऱ्याला पीक विमा मिळालाच पाहिजे, पीक विमा आमच्या हक्काचा
मिळाला.
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा नमस्कार, मी जगदीश जनार्दन डवले, आडगाव बुद्रुक. आम्ही 13 फेब्रुवारी रोजी झाल्टा फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलेले होते. हजारोच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते व पीक विमा कंपनीद्वारे आम्हाला असं कळवण्यात आलेले होते की 15 फेब्रुवारीपासून तुमचे ज्या शेतकरी बांधवांनी तक्रारी केलेल्या आहे त्यांच्या खात्यावर 15 फेब्रुवारी ते 5 मार्चपर्यंत तुमच्या खात्यावर पैसे जमा होईल. परंतु अद्यापही शेतकरी बांधवाच्या खात्यावर पैसे जमा झाले नसल्यामुळे आम्ही सर्व पंचक्रोशीतील शेतकऱ्याच्या वतीने इथे चोलामंडलम कंपनीच्या कार्यालयासमोर ज्यावेळेस आलो त्यावेळेस बघितलं, हे जिल्ह्याचं कार्यालय असून इथे फक्त एक कर्मचारी उपस्थित आहे. येथे निवेदन घ्यायला सुद्धा कोणी उपस्थित नाही. आणि आम्ही लवकरच आडगाव बुद्रुक पंचक्रोशीतील शेतकऱ्याच्या वतीने हल्ला बोल आंदोलन करणार आहोत. तरी शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे देण्यात यावा ही माझी पीक विमा कंपनीला विनंती. धन्यवाद. पीक विमा आमच्या हक्काचा, कोण म्हणता देत नाही,
नाही कुणाच्या बापाचा. घेतल्याशिवाय राहत नाही.
फोटो का. जगदीश जनार्दन डवले, आडगाव बुद्रुक. आम्ही आडगाव बुद्रुक पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी 13 फेब्रुवारी रोजी आडगाव बुद्रुक येथे रास्ता रोको आंदोलन केलेले होते व पीक विमा प्रतिनिधींनी आम्हाला सांगितले होते की 15 फेब्रुवारीपासून ते 5 मार्चपर्यंत सर्व शेतकरी बांधवाच्या ज्यांनी तक्रारी केलेल्या आहे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होईल, परंतु आतापर्यंतसुद्धा आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील चोलामंडलम कंपनीच्या कार्यालय येथे आलो असता येथे फक्त एक कर्मचारी, जिल्ह्याचं ऑफिस असून येथे फक्त एक कर्मचारी उपस्थित होते. आम्ही जर येत्या 8 दिवसात आमच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा नाही झाले तर आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी समोर आमरण उपोषण करणार आहोत. याची नोंद लवकरात लवकर पीक विम्याने घ्यावी, पीक विमा कंपनीने घ्यावी ही विनंती. धन्यवाद.